नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी सूर्यकांत शेवाळे Achiever Medical Counselling Centre तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. खूप सारे विद्यार्थी आणि पालकांचा प्रश्न येतो, सर माझा स्कोअर 300 पेक्षा कमी आहे, माझा नंबर BMS या कोर्ससाठी लागू शकतो का? महाराष्ट्रामध्ये नवीन BMS college येऊ शकतात का? किती जागा त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये BMS कॉलेजचे वाढू शकतात? त्याचप्रमाणे मॅनेजमेंट कोटासाठी किती सीट जातील, किती नवीन BMS college येत आहे, त्याच्यापैकी मॅनेजमेंट कोटासाठी किती सीट असेल, स्टेट कोटासाठी किती असेल, कट ऑफवर याचा परिणाम काय होईल, जर चौथ्या राऊंडमध्ये हे कॉलेजेस त्या ठिकाणी ऍड झाले तर कट ऑफ कमी होईल का, किंवा पाचव्या राऊंडमध्ये जर कॉलेज ऍड झाले तर कट ऑफ कमी होईल का? हे दोन महत्वाचे त्या ठिकाणी फॅक्टर आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची असेल किंवा आमच्याकडे BMS preference पाहिजे असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी काही आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे ते अशी आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये NCISM कडून 3 नवीन BMS कॉलेजला परमिशन आलेली आहे, लेटर ऑफ परमिशन त्या ठिकाणी आलेली आहे आणि लवकरच महाराष्ट्र राज्याच्या वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेमध्ये या ठिकाणी हे 3 नवीन BMS college भाग घेणार आहे. Maharashtra University of Health and Science Nashik, त्याच्यानंतर CT sale यांच्याकडून या कॉलेजला कोड भेटल्यानंतर लवकरच हे कॉलेज त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतील. तर विद्यार्थी मित्रांनो, किती कॉलेज येत आहेत? तर कॉलेज जर तुम्हाला सांगायचं झालं तर महाराष्ट्र राज्यामध्ये 3 नवीन BMS कॉलेजला त्या ठिकाणी लेटर ऑफ परमिशन आलेलं आहे. त्याच्यापैकी एक कॉलेज जर सांगायचं झालं तर Shivshambhu Ayurveda Medical College and Hospital Solapur, 60 intake capacities हे कॉलेज आहे. त्याच्यानंतर Green Fingers Ayurveda College Solapur, 100 intake capacity असणारं हे सोलापूर जिल्ह्यातील दुसरं नवीन BMS college यावर्षी त्या ठिकाणी चालू होत आहे. त्याच्यानंतर Mahatma Phule Ayurveda Medical College and Hospital Akola या ठिकाणी सुद्धा 100 जागा आहेत. तर या 3 BMS कॉलेजमध्ये 260 त्या ठिकाणी जागा येत आहेत. 2 कॉलेजमध्ये 100 आणि एका कॉलेजमध्ये त्या ठिकाणी 60 जागा त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, 260 ज्या काही जागा आहेत त्याच्यापैकी मॅनेजमेंट कोटासाठी जर सांगायचं झालं तर जवळपास 15% ज्या सीट आहेत या मॅनेजमेंट कोटामध्ये त्या ठिकाणी जातील. तर 260 पैकी 15% जर आपण केलं तर जवळपास 39 ज्या सीट आहेत या त्या ठिकाणी मॅनेजमेंट कोटासाठी उपलब्ध होणार आहेत. तर उरलेल्या 221 ज्या काही सीट आहे ह्या मात्र त्या ठिकाणी आपल्यासाठी स्टेट कोटासाठी उपलब्ध असेल, जे की सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या फायद्याच्या सीट आहेत. बऱ्याचशा विद्यार्थी आणि पालकांचा प्रश्न असू शकतो की 15% ऑल इंडिया कोट्याच्या या कॉलेजमधील सीटचं काय होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, 15% ऑल इंडिया कोट्याचे राऊंड संपले असल्या कारणानं जे काही सीट्स आहेत या मात्र त्या ठिकाणी आपल्या स्टेट कोटासाठी या उपलब्ध असतील. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बाब ही म्हणावं लागेल. त्याच्यानंतर कट ऑफवर परिणाम होईल का? आता जर 221 सीट स्टेट कोटासाठी जर येत असेल तर त्या ठिकाणी कट ऑफवर परिणाम होईल का? बऱ्याचशे विद्यार्थी आणि पालकांचा प्रश्न असतो, सर जर नवीन 3 BMS college येत असेल तर 260 स्कोरवर BMS भेटेल का किंवा 270 स्कोरवर BMS भेटेल का? तर असं होणार नाही. हे कॉलेज जर चौथ्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी या कॉलेजनं भाग घेतला तर मात्र कट ऑफ जो आहे या 221 स्टेट कोट्याच्या सीटमुळं त्या ठिकाणी जवळपास 4 ते 5 मार्कापर्यंत या नवीन सीटमुळे त्या ठिकाणी कमी होऊ शकतो. जर हे कॉलेजेस त्या ठिकाणी जर पाचव्या राऊंडमध्ये आले तर मात्र कट ऑफ जो आहे हा 10 ते 12 मार्कापर्यंत सुद्धा या सीटमुळे त्या ठिकाणी 100% कमी होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कॉलेजेस येतात कधी हा खूप महत्त्वाचा फॅक्टर त्या ठिकाणी कट ऑफवर इफेक्ट करणारा आहे. तर जर चौथ्या राऊंडमध्ये हे तिन्ही कॉलेजेस आले तर मात्र कट ऑफ 4 ते 5 मार्कापर्यंत कमी होईल. जर याच्यापैकी एक कॉलेज आलं किंवा दोन कॉलेजेस आले तर आता आपल्याला बघणं गरजेचं आहे की चौथ्या राऊंडसाठी, चौथ्या फेरीसाठी किती कॉलेज त्या ठिकाणी उपलब्ध होतील. चौथ्या राऊंडमध्ये जर तिन्ही कॉलेज आले तर मात्र कट ऑफ 4-5 मार्कापर्यंत कमी होईल आणि जर तिन्ही कॉलेज त्या ठिकाणी पाचव्या राऊंडमध्ये आले तर मात्र 10 ते 12 मार्कापर्यंत कट ऑफ त्या ठिकाणी BMS स्कोअरसाठीचा कमी होऊ शकतो. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जर एकच कॉलेज आले किंवा दोन कॉलेज चौथ्या राऊंडसाठी आले तर मात्र कट ऑफवर फारसा परिणाम होणार नाही. होतोयपर्यंत जेवढे लेट कॉलेज येतील म्हणजे पाचव्या राऊंडला आले तर तुमच्यासाठी उत्तम असेल, कारण कमी स्कोर असणाऱ्या विद्यार्थ्यांचं BMSचं जे काही स्वप्न आहे ते त्या ठिकाणी पूर्ण होईल. त्याच्यानंतर आता याचं रिझन काय, बरेच विद्यार्थी आणि पालकांचा प्रश्न त्या ठिकाणी असू शकतो, जर पाचव्या राऊंडमध्ये जर BMS college हे आले तर त्या ठिकाणी कट ऑफवर परिणाम कसा होईल, कमी कट ऑफ का होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, याच्यानंतरचे जे काही फेरी आहेत या बाद फेरी आहेत. आता बाद फेरी म्हणजे काय की जर तुम्हाला चौथ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं असेल तर पाचव्या राऊंडसाठी तुम्ही पात्र नसाल. चौथ्या राऊंडमध्ये भेटलेलं कॉलेज तर घेणं आहे, जर घेतलं नाही तर मात्र तुम्हाला दुसरा कोर्स निवडणं आहे, म्हणजे दुसऱ्या ग्रुपमधील. जसं की आता BMS BHMS साठी तुम्ही प्रयत्न करत असाल आणि जर चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला ग्रुप बीचं कॉलेज भेटलं असेल तर मात्र तुम्हाला जर कॉलेज घेतलं तर ते तुमचं फायनल होईल, जर घेतलं नाही तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी जर ग्रुप ए किंवा ग्रुप सी साठी मात्र पात्र असाल, यामध्ये कसल्याही प्रकारची शंका नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी 1000 रुपये फक्त एवढी फीस त्या ठिकाणी आकारण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आमच्याकडे एका राऊंडची काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला भेटेल काय, तुमच्या स्कोअरवर महाराष्ट्र राज्यामधील कोणतं BMS college भेटू शकतं हे तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं कॉलेज प्रेडिक्शन करण्यात येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, 100% आपलं ॲक्युरेट कॉलेज प्रेडिक्शन होईल का? तुमच्या स्कोअरवर किती कॉलेजेस त्या ठिकाणी भेटतात, तुमच्या स्कोअरपेक्षा जास्त स्कोअर असणारे विद्यार्थ्यांना जे कॉलेजेस भेटलेलं आहे किंवा ऑल इंडिया रँक कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांना जे काही कॉलेज भेटलेलं आहे ते कॉलेज तुम्हाला भेटू शकतं का, चांगलं चांगलं कॉलेज भेटू शकतं का, महाराष्ट्र राज्यातील किती कॉलेजेस तुम्हाला भेटू शकतात, म्हणजे ओव्हरऑल एक लिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. आता बरेचसे जे काही विद्यार्थी आहेत आपल्याकडे मागच्या राऊंडला सुद्धा जवळपास 300 विद्यार्थी एका राऊंडच्या काउन्सिलिंगसाठी जॉईन झालेले होते आणि या राऊंडला मात्र त्या ठिकाणी आपण फक्त 100 ऍडमिशन घेणार आहोत, ज्याच्यापैकी 52 ऍडमिशन आपले झालेले आहेत, फक्त 48 ऍडमिशन बाकी आहे जे की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी कंप्लीट होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आमच्याकडे एका राऊंडच्या काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला तुमचं कॉलेज प्रेडिक्शन भेटेल, तुमच्या स्कोरवर महाराष्ट्र राज्यातील किती BMS college तुम्हाला भेटू शकतात त्याचं एक प्रेडिक्शन आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला देऊ. त्याच्यानंतर BMS कॉलेजचा स्टँडर्ड सिक्वेन्स, आता बरेचसे कॉलेजेस आहे, ज्या कॉलेजेस त्या ठिकाणी आपण जर सांगायचं झालं तर खेडेगावात आहे, ज्या ठिकाणी पायाभूत सुविधाचा अभाव आहे. बरेचसे असे काही विद्यार्थी आहेत ज्यांना सिटीमध्ये कॉलेज हवे किंवा मग टॉपचं कॉलेज हवे, ज्याचा कॅम्पस चांगला आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी BMS ranking एक बनवलेली आहे, स्टँडर्ड सिक्वेन्स बनवलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांना BMS standard sequence पाहिजे असेल, म्हणजे BMS preference list पाहिजे असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त 500 रुपये फीस आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र 1000 फीस आहे. ज्या 1000 फीसमध्ये तुमचं कॉलेज प्रेडिक्शन, तुम्हाला BMS कॉलेजचा सिक्वेन्स त्या ठिकाणी भेटेल, म्हणजे BMS preference आणि तुमची चॉईस फिलिंग सुद्धा आमच्या मार्फत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर तुमचे जे काही शंका असेल, प्रश्न असेल, त्या प्रश्नाचं निराकरण सुद्धा आमच्या मार्फत त्या ठिकाणी केलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर फक्त BMS preference पाहिजे असेल तर त्या ठिकाणी 500 रुपये फीस असेल आणि जर एका राऊंडचे काउन्सिलिंग जर तुम्हाला आमच्याकडे जॉईन करायचे असेल, अशासाठी मात्र 1000 रुपये फी तुम्हाला पे करावी लागेल. जॉईन कसं करायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, 9529297016 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे की सर, एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, स्कॅनर पाठवा, किंवा BMS preference हवा आहे, स्कॅनर पाठवा. तर त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय दिला जाईल आणि पेमेंट किती करायची ते सांगितलं जाईल. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे पेड व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी 300 रुपये फक्त फीस आहे, ज्यामध्ये आपण सर्व इन्फॉर्मेशन काउन्सिलिंग रिलेटेड टाकत असतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, या ग्रुपवर BMS preference सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल, संपूर्ण कॉलेजची अपडेट असेल ती सुद्धा त्या ठिकाणी भेटेल. तर ज्याही विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी संपर्क साधायचा आहे, कारण बरेच विद्यार्थी आपले जवळपास झालेले आहेत, 52 विद्यार्थ्यांनी जॉईन झालेले आहेत, 48 विद्यार्थी फक्त बाकी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर जॉईन करायचं असेल, लवकरात लवकर संपर्क साधा. ॲक्च्युअल होतं काय की ज्यावेळेस ॲक्च्युअल राऊंड 4 चालू होतो, आता राऊंड 3ला सुद्धा तसं झालेलं आहे. राऊंड 3 ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस भरपूर विद्यार्थ्यांचे चॉईस फिलिंगच्या दरम्यान कॉल आले, सर, एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, परंतु त्यावेळेस त्यांना पाहिजे तेवढा वेळ आम्हाला देता आला नाही. ओके, आणि जर तुम्ही लवकर जॉईन केलं तर सध्याला हवा तेवढा वेळ तुम्हाला आमच्याकडून भेटेल. तुमचे जे काही प्रश्न असेल त्या प्रश्नाचं निराकरण करण्याचा प्रयत्न आमच्या मार्फत त्या ठिकाणी केला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन करून तुमच्या प्रश्नाचं निराकरण त्या ठिकाणी करून घ्या. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.